महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरातील शिवस्फूर्ती कला क्रीडा मंडळ सांस्कृतिक समाजसेवी मंडळ साळुंके गल्ली येथे शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली.
त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, रणराक्षसांचा करोनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ तू केले जिवंत, राजाधिराजा तू होई संत, जाणता राजा तू भोगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, गर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, मित मितवली शिवबा शिवानी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, रणराक्षसांचा करोनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
याप्रसंगी शिवसेनेचे पुरुषोत्तम बर्डे, अनन्यता जाधव, राजनभाऊ जाधव, केदार उंबरजे, विनायक विटकर, सागरभैया पिसे, दत्तोबा भोसले, सुहास गायकवाड, श्रीधर काळे, सुहास जाधव, रविकांत तंबाके या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करण्यात आलं. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ सचिन बापू साळुंके, यांनी सर्वांचं स्वागत केलं. मंडळाचे संस्थापक विनोद भैया करले, गोविंद जाधव, अनिल साळुंके, उत्सव अध्यक्ष अनिल बुरांडे, उपाध्यक्ष शुभम पतंगे, शिव मातगुंडी, रोहित सुरवसे, प्रथमेश कदम, अप्पू बुराणकर, गणेश बंडगर, श्रावण करले, प्रशांत साळुंके, मल्लीनाथ मलबादे, विकास साळुंके, संतोष जाधव, दत्ता मोरे, गणेश वरणकर, शिवराज करले, ओंकार जननाईक, संभाजी साळुंके, सूरज भोसले, विजय सरवदे, शशी चव्हाण, श्रीकांत साळुंके, मारुती मातगुंडी, शुभम आडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी शिवस्फूर्ती प्रतिष्ठानतर्फे आयोजित लकी ड्रॉ स्पर्धा ठेवण्यात आली होती. यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस सुनंदा वायकुळे यांना मिळालं. त्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. या प्रसंगी धुरंधर ढोल पथकानं छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली.
कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मदभूभूषणकारक संस्कृत पंडित शिवपुत्र सूर्यपुत्र भोसले कुलात्पन्न हिंदवी स्वराज्य विस्तारक छावा अजिंक्य राजा छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, जय श्रीराम.
आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार विजयकुमार देशमुख आणि मराठा समन्वयक राजनभाऊ जाधव यांनी आपले विचार व्यक्त करत सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
अशी सर्व मंडळी आहे मोकाळ आणि मंडळाच्या माध्यमातून जे महिलासाठी उपयोगी असतात ते कार्यक्रमाला मोठा ढोल पथक सुद्धा आपण बघितलं, उत्कृष्ट ढोल पथक इथं वाजवलं जात आहे आणि महिलांसाठी जे विविध कार्यक्रम राबवले जातात ते खरंच स्तुत्य आहेत आणि महिलांना या माध्यमातून प्रोत्साहन मिळतं की आपणही कुठल्या तर स्पर्धेत भाग घेऊन आपणही बक्षीस मिळावं असं त्यांच्या मनात येते. आणि जर सालाबादप्रमाणे सुद्धा आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना आज ती सुरू झाली आहे. उद्या मध्यवर्ती महामंडळाची स्थापना सुद्धा होणार आहे. आणि मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जो अठरा तारखेला जो पाळण्याचा मोठा भव्य भव्य प्रमाणात जो कार्यक्रम घेतलेला आहे तो कार्यक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात पाळण्या पाळण्यासाठी अठरा तारखेला त्या भागातील सर्व महिलांनी आपल्या शेजारी पाजारी असलेल्या सर्वांना सांगावं, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो पाळण्याचा कार्यक्रम अठरा तारखेला सुरू होतो त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. आणि एकोणीस तारखेला सुद्धा सकाळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची डाळिंबापासून मिरवणूक निघते, त्या मिरवणुकीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आणि मिरवणूक जाता जाता जे आपण बाहेर लोक आले असतात, मिरवणूक बघायला असतात, त्यांना सुद्धा स्नेह भोजनाचा कार्यक्रम आज आमच्या इथं शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात बाजाराच्या मठाच्या पाठीमागे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या दोन्ही सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
साळुंके गल्लीमध्ये स्थापना आज- आजचा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय बर्डे साहेब, शिवसेनेचे अध्यक्ष माननीय अमोल बापू शिंदे साहेब, उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, उपस्थित असलेले सगळे नेते मंडळी, माझे उपस्थित असलेले बंधू भगिनी, आपल्या सगळ्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आता सांगितल्याप्रमाणे की या चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी उत्साहाने भाग घेऊन ही जयंती आपण सगळ्यांनी उत्साहाने साजरी करूया. आपल्याला माहित आहे सोलापूर हा उत्सवप्रिय गाव आहे आणि या चार दिवसामध्ये जे काही आपल्याला छत्रपती महाराजांचं जे काही आपल्याला शिकवण आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत न्यायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि महाराजांचं आपल्याला मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारे, सगळ्यात उत्साहाने, सगळ्यात मोठ्या प्रमाणात या सोलापूरमध्ये जो उत्सव साजरा केला केलं जातो त्याचप्रमाणे यापुढेही करूया. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी साळुंके साहेबांना आभार मानतो की आम्हाला सगळ्याला एकत्र केलं, इथं बोलिलं, आमचं सगळ्यांचं मानपान केलं, याबद्दल आपलं साळुंके व त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो.
यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.